मालाडच्या सर्व रहिवाशांच्या वतीने आमदार अस्लम शेख यांचे Mith Chowky फ्लायओव्हरच्या बांधकामासाठी आभार. आमदार अस्लम शेख यांनी सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र सरकारमधील मंत्रिपदाच्या कार्यकाळात Mith Chowky फ्लायओव्हरच्या बांधकामाचे भूमिपूजन केले, ज्यामुळे लगेचच फ्लायओव्हरचे बांधकाम सुरू झाले. आमदार अस्लम शेख यांनी फ्लायओव्हरच्या बांधकामाला सुरुवात झाल्यापासून अनेक वेळा संबंधित अधिकाऱ्यांसोबत बांधकाम स्थळाला भेट देऊन कामाची पाहणी केली. गेल्या काही दिवसात मुंबई महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक झाली, ज्यामध्ये आमदार अस्लम शेख यांनी फ्लायओव्हरचे काम लवकरात लवकर पूर्ण करून सुरू करण्याची मागणी केली. या बैठकीनंतर मुंबई महापालिकेने Mith Chowky फ्लायओव्हरला ऑक्टोबर महिन्यात वाहतुकीसाठी सुरू करण्याचे आश्वासन दिले. बांधकाम पूर्ण झाल्यानंतर आज आमदार अस्लम शेख यांनी Mith Chowky फ्लायओव्हरची पाहणी केली. दसरा उत्सवापर्यंत Mith Chowky फ्लायओव्हर वाहतुकीसाठी सुरू होईल.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.